हॅलो, नमस्कार. तर आज तुमच्या सगळ्यांसोबत एक अगदी चमचमीत आणि वेगळ्या चवीची अशी काजू कारलं माझ्या आवडीची भाजी मी आज शेअर करते. तर ही भाजी तुम्ही नक्की करून पहा, खूप सुंदर लागते. तर त्यासाठी आपली जी कारली असतात ती गोल चकत्या करून त्यातल्या बिया काढून छान मीठ आणि हळद लावून धुवून घ्यायची आहेत आणि मग तेलावर छान ती परतून घेऊन साईडला काढून घ्यायची आहेत. जोपर्यंत आपले कारले मऊ होत आहेत तोपर्यंत बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमॅटो तसेच काजूचे अर्धे अर्धे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि लसणाचे बारीक कापसुद्धा. तर तुम्ही इथे बघू शकता की माझी कारली छान आता भाजून झालेली आहेत. सेम पॅनमध्ये अगदी थोड्याशा तेलावरच मी परत काजूसुद्धा परतून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर काजू नुसते साधे टाकायचे असेल तरी पण ते खूप छान लागतात. आणि मग लसणाचे भरपूरसे तुकडे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत आणि सेम कांदासुद्धा भाजून घ्यायचा. जेव्हा आपण कांदा भाजतो त्यावेळेसच तुम्ही कढीपत्ता, जिरं, मोहरी तुम्ही टाकू शकता, पण मी काही टाकलेलं नाही. मी तीळ, ओवा आणि सोपचे दाणे थोडेसे टाकलेले आहेत, तसेच मेथीचे दाणेसुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि मग टमॅटो टाकल्यानंतर टमॅटो मऊसूद झाल्यानंतर आपल्या आवडीचे मसाले जसे की लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडासा घाटी मसाला किंवा काळा मसाला टाकायचा आहे. आणि ह्यामध्ये जिरे पावडर आणि धने पावडर मात्र विसरायची नाही, त्यातल्या त्या धने पावडर ही भरपूर घालायची आहे. आणि एकदा का मसाले छानसे मिक्स झाले की मग आपण जे सगळं फ्राय करून घेतलं होतं, शॅलो फ्राय म्हणू शकता तुम्ही हवं तर, ते सगळं मसाल्यामध्ये टाकायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवायच्या आधी ह्यामध्ये मी 1 चमचा गूळसुद्धा घातलेला आहे. तर खूप सुंदर झाकण ठेवल्यावर त्याला पाणी सुटतं आणि भाजी एकजीव होऊन जाते आणि इतका सुंदर त्याचा म्हणजे सुवास यायला चालू होतो ना, कारण की सगळ्या गोष्टी ह्या भाजलेल्या असतात आणि खूप सुंदर ती भाजी लागते सुद्धा. मस्तपैकी वरून छान कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरम गरम फुलके असतील किंवा मग वरण भातासोबत सुद्धा ही भाजी खायला खूप सुंदर लागते, पुरीसोबत सुद्धा खूप छान लागते. आम्हाला तरी खूप आवडते आणि अजिबात कारलं कडू लागत नाही. तुम्ही नक्की करून.